आता पुढील येणारे आठ ते दहा दिवस अगदी हर्ष उल्हासाचे, आनंदाचे आणि सणासुदीचेच म्हणायला हरकत नाही, कारण बाप्पा प्रत्येकाच्या घरी येतो आणि बऱ्याच जणांच्या घरी महालक्ष्मी असतात. आणि मग त्यासाठी जर अशी आपण पूर्वतयारी करून ठेवली की त्या दिवसात आपली अजिबातही चिडचिड होणार नाही आणि आपण अगदी हर्ष उल्हासात गणेशोत्सव साजरा करतो. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. आज आपण कुठली रेसिपी अशी एक नाही पाहणार आहे, बऱ्याचशा रेसिपीज याच्यामध्ये आपण पाहणार आहे. गणपतीच्या दहा दिवसांत जर तुम्हाला असं वाटत असेल अगदी शांत चित्ताने व्हावेत तर तुम्ही ही पूर्वतयारी जरूर करून ठेवायला पाहिजे. छोटे छोटे कामं असतात पण खूप वेळ घेतात आणि घरात जर तुम्ही एकट्याच करणाऱ्या असाल तर मग त्या दिवसात तुमची खूप जास्त तारांबळ उडते. म्हणून आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त उपयुक्त होणार आहे. तर चला बघूयात काय काय करून ठेवू शकतो ते. इथे बघा, गणपतीचे दहा दिवस आहेत म्हणजे खोबऱ्याचा खीस हा लागेलच, कारण लाडू बनवत किंवा मग modak बनवू त्यामध्ये आपण खोबरा खीस हा जरूर घालतो. मग काय करायचं, आता खोबऱ्याचा किस आपण घरीच एका पंधरा मिनिटाच्या आत करून ठेवू शकतो बघा. पण हे कधी होतं, ज्या दिवशी आपल्याला वेळ असतो त्या दिवशी. तुम्ही म्हणा ऐनवेळी मी खोबरं किसत बसते तर मग सगळंच काम रेंगाळतं, हो की नाही. मग काय करायचं, आधीच आता दोन तीन दिवस टाईम आहे बरं का गणपतीला, हो की नाही. मग आता या दोन तीन दिवसात तुम्ही हे सर्व कामं करून ठेवा, म्हणजे दहा दिवस अगदी आनंदात आरामात तुमचे जातील. इथे बघा, आपण खोबऱ्याचा किस छान असा किसणीने किसून ठेवलेला आहे. आणि आता हा खोबरा किस तुम्ही एखाद्या बरणी डब्यात भरून ठेवा. ऐनवेळी तुम्हाला शिरा जरी भाजायचा म्हटलं तरी खोबरा किस तुम्ही घालचा, किंवा मग खीर करायची असली तर खी-, खोबरा किस लागतो, मोदकांमध्ये तर आवर्जून जातो, लाडू बनवायचे असतील तर झटपट हा खोबरा किस आपल्या हातासरशी राहीलच. तर एखाद्या भरणीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये तुम्ही हा भरून ठेवू शकता. हे तर झालं आपलं छोटं वाटणारं पण खूप मोठं काम. तर चला आता पुढचं बघूयात. असा ड्रायफ्रूट्स तुम्ही कट करून ठेवा, ड्रायफ्रूट्सचा प्रसाद बनवून ठेवा, कारण कधी कधी काय होते, modak तर आपण जेमतेम एकवीस बनवतो, पण एखाद्या दिवशी सर्व लहान लहान मुलं जमा होतात, कधी कधी शेजारी येतात, मग त्यांना प्रसादासाठी तुम्ही हे देऊ शकता. किंवा मग काय असते, घरात जर तुम्ही एकट्याच असाल करणाऱ्या आणि त्याच्यात जर मग तुम्हाला नाही जमलं तर मुलांना आरती करावं लागतं, मग त्यांना प्रसाद modak जमत नाही. म्हणून अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स तुम्ही कट करून ठेवा, एखाद्या भरणी डब्यात भरून ठेवा, म्हणजे मुलं कसं हातासरशी ते घेऊन प्रसाद म्हणून वाटतील, हो की नाही. आहे ना सोपं, कारण नैसर्गिक असतं. आता तुम्हाला जर एकट्याच असाल करायला मग काय करणार, तर तुम्ही असंही आधीच पूर्वतयारी करून ठेवा.
आपण याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके, खारीक घेतलेली आहे. तुम्ही काळा मनुका घेऊ शकता, कुठले ड्रायफ्रुट्स घेऊ शकता, शेंगदाणेसुद्धा तुम्ही याच्यामध्ये भाजून घालू शकता. आणि खोबऱ्याचा खीस जो आपण करून ठेवलाय ना, तो एक दोन चमचे घालायचा, म्हणजे सगळं पंचमेवाचं नैवेद्य म्हणून हे आपण गणपतीला नैवेद्य म्हणूनही दाखवू शकतो. ज्या दिवशी तुमच्याच्याने नैवेद्य नाही झाला करायला, नाही जमलं तुम्हाला, मग मुलं काय करणार, हो की नाही? मग म्हणून हा पंचमेवाचा नैवेद्य जरूर करून ठेवा. तसं काहीच नाही, तुम्हीसुद्धा हा एखाद्या वेळेस संध्याकाळच्या आरतीला वगैरे प्रसाद म्हणून वाटू शकता. म्हणजे हातासरशी राग लागतो बघा, हो की नाही? आणि जर ड्रायफ्रूट्स कट केलेले असले तर मग प्रसादात वाटू द्या किंवा मग शिऱ्यावरती घालून तसेसुद्धा तुम्ही हे भरणीत भरून ठेवू शकता. हे काम दिसायला सोपं आहे, करायला चुटकीसरसं आहे, पण ऐनवेळी करते म्हटलं की तारांबळ उडतं. म्हणून ही पूर्वतयारी तुम्ही आधीच करून ठेवा आणि असा डब्बा भरून ठेवून द्या. तर चला आता बघूयात आपण असं मोदकाचं सारण जे दहा दिवसच काय एक महिनाही खराब होणार नाही, कारण आपण गणपतीच्या दहा दिवसांमध्ये विविध प्रकारचे modak बनवत असतो. मग त्याच्या स्टफिंगमध्ये हे सारण तुम्ही नक्कीच घालू शकता. याच्यासाठी आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलंय एक कटोरा भरून, बघू शकता. आता हे आपण ड्राय करतोय कारण आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचं आहे. ओल्या नारळाचं तर राहणार नाही ना, म्हणून आपण कोरडं घेतलेलं आहे, म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट. एक चमचा तूप घातलंय कढईमध्ये, त्याच्यावरती थोडंसं असं भाजून घेऊयात. याने काय होते, याच्यामध्ये असलं नसलं मॉइश्चर निघून जातं. आता मी हे जेमतेम एक ते दोन मिनटं भाजून घेतलं. आता गोडासाठी आपण याच्यामध्ये गुळाची पावडर वापरतोय. आता इथे तुम्ही गूळ वापरला तर काय होईल, त्याला ओलसरपणा जास्त येईल. गुळाची पावडरमुळे हे जास्त छान असं ड्राय होतं बघा, म्हणून शक्यतोवर गुळाची पावडरच वापरा. आता जेवढा खोबऱ्याचा किस घेतला होता तेवढंच आपण गुळाची पावडर घेतली आणि आता हे सुद्धा एक दोन सेकंदासाठी छान असं परतून घेऊयात, म्हणजे तुपाचा फ्लेवर छान असा याच्यामध्ये उतरेल. असं सारण जर तयार असलं ना तर ऐनवेळी तुम्ही कुठल्याही प्रकारचा modak बनवू शकता, जसं तळणीचे modak, मैद्याचा modak किंवा मग दूध पावडरचा modak. त्याच्यामध्ये स्टफिंग करायचं असलं तर स्टफिंग आपल्याकडे तयारच आहे. बिस्किटचा modak आपल्या चॅनलवरती सगळ्या रेसिपी आहेत, तुम्ही Swatis Recipesला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा छोट्या मोठ्या सर्व रेसिपीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतील. तर बघू शकता एक मिनटं झालाय जेमतेम, याला छान असा आपण भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जायफळ टाकायचं, इलायचीची पावडर टाकायची, म्हणजे छान असा फ्लेवरसुद्धा येईल याला.
आणि आता हे छान आता भाजला गेलाय, बघू शकता तुम्ही मस्तच. आणि किती कोरडा आहे, हो की नाही, अजिबात याच्यामध्ये मॉइश्चर नाही आहे, हे खराब व्हायचा चान्सच नाही आहे. फ्रीजमध्ये तर एका महिन्याच्या वर जाईल आणि गणपतीचे दहा दिवस हे तुम्ही बाहेर जरी ठेवलं तरी खराब होणार नाही. आता छान असं थंडगार होऊ द्यायचं बघा, पूर्णपणे थंड झालं पाहिजे. आणि नंतर मग कुठल्याही एखाद्या एअरटाईट डब्बीमध्ये, भरणीमध्ये तुम्ही हे भरून ठेवून द्यायचं. म्हणजे ऐनवेळी तुम्ही कुठलेही modak बनवू शकता किंवा मग modak बनवायचा नाहीये तर तुम्ही हा असाच गुळ खोबऱ्याचा प्रसाद म्हणून सुद्धा आरतीनंतर वाटू शकता. कारण कसं असते, दहा दिवसात एखाद्या दिवशी modak करणं नाही होत किंवा मग संध्याकाळच्या आरतीला जर modak नसतील तर हा प्रसाद तयारच आहे. स्टफिंगचं स्टफिंग आहे मोदकचं आणि प्रसाद म्हणून वाटायला सुद्धा छान आहे. तर त्यावरती काही काजू बदाम घालून घ्यायचे जर आपल्याला घालावेसे वाटले तर. आणि जेव्हा स्टफिंग भरसाल ना तर हे काजू बदाम नाही भरायचे, म्हणजे काय होईल, modak फाटणार तुमचा, प्रसादामध्ये हे जरूर वाटू शकता. तर आता हे आपण भरणीत भरून ठेवलेलं आहे या डब्यामध्ये, एअरटाईट डब्यामध्ये झाकण लावून ठेवून द्यायचं. चला पुढची तयारी बघूयात. माझी तर अगदी चुटकीसरशी गणपतीच्या आगमनाची तयारी होत आहे. तुम्ही करताय की नाही? चला ना सोबतच करूया. बघा इथे खोबरा किस पण तयार आहे, ड्रायफ्रूट्सचा पंचमेवा खाद्य पण तयार आहे आणि आपलं स्टफिंग पण तयार आहे. आता कधी कधी ना आपल्याला साखरेची पिठी म्हणजेच पिठी साखर लागते. मग ऐनवेळी मिक्सर फिरवत बसा, मिक्सरचं भांडं धुतलेलं नाहीये, ओलं आहे, ही झंझटच नका ठेवू. पहिल्याच दिवशी म्हणजे आजच आपण पिठी साखरसुद्धा बनवून तयार करून ठेवूयात. साखर मिक्सरमध्ये घातली आणि फिरून घेतली, पिठी साखर बनवून तयार. एखाद्या बरणीत भरून ठेवून द्या. म्हणजे ऐनवेळी जर तुम्ही दूध पावडरचे modak म्हणा किंवा मग खोबरा खीसचे modak म्हणा किंवा मग एखाद्या बिस्किटचे modak म्हणा, त्याच्यात तुम्ही पिठी साखर जरूर घालाल. मग तुमच्याकडे बरणीत भरलेली पिठी साखर तयार आहे. अशी छोटी छोटी पण खूप कामात येणारी तयारी आपली सुरू आहे. चला पुढची तयारी बघूयात. आता बघा, गणपती असोत, महालक्ष्मी असोत किंवा रोजच्या दिव्याची आरती असोत, रोजच्या देवाच्या आरतीला सुद्धा फुलवात ही लागतेच. मग अशा सणासुदीच्या दिवसांमध्ये तुम्ही आधीच या पद्धतीने फुलवाती बनवून ठेवा, म्हणजे ऐनवेळी तुम्हाला फुलवात भिजवत बसायची गरज नाही. तर येथे आपण काय केलंय, एक चमचा भरून वनस्पती घी घेतलं आणि दोन चमचे भरून आपण इथे गाईचं तूप घेतलंय. गाईचं तूप असं पिवळसर येते बघा. आता देवाच्या फुलवाती भिजवतोय तर शुद्ध गाईचं तूपच घ्यायचं. आणि आता हे आपण दोन्हीही छान असं मेल्ट करून घेतलंय. आणि आपल्या फुलवाती छान अशा सुवासिक व्हाव्या याच्यासाठी आपण भीमसेनी कापूर घालतोय. याचा सुगंध छान येतो बघा. असं बोटावरती कुस्करून घालायचा, याची पावडर करून घालायची, म्हणजे या तुपामध्ये ती लवकर अशी मेल्ट होते. आता इथे बघा, तुमच्याकडे जर हा भीमसेनी कापूर नाहीये तर मग तुम्ही साधा कापूर असा याच्यामध्ये क्रश करून घातला तरी चालेल किंवा मग तुमच्याकडे एखादं अत्तर आहे तर ते घातलं तरी चालेल. जेमतेम मी एक चमचा भरून हा कापूर याच्यामध्ये घातलेला आहे. म्हणजे काय होते, जेव्हा जेव्हा आपण फुलवात लावू ना त्यावेळेस छान असा कापुराचा सुद्धा सुगंध आपल्या घरामध्ये दरवळेल. मिक्स करून घ्यायचं. आता बघू शकता आपण तर काय करायचं आहे, फुलवाता. आता फुलवाता बनवणं तुम्हाला येत असेल तर तुम्ही घरी बनवा, नसतील येत तर तुम्ही विकत आणल्या तरीही चालतील. आता फुलवात बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जो कॉटन येतो जो तो घ्यायचा नाही. हा जो आपला कापूस असतो की नाही पराठीचा, तुमच्याकडे शेत असेल तर शेतातून आणा, नसेल तर तुमच्या नातेवाईकांना शेतातला मागा, नसेल तर विकत घ्या, पण याच कापसाच्या वाता बनवा. काही जण ते विकतचा तो कॉटन येतो ना तो तो वापरतात. तो कसं असतं, तो दवाखान्यात वापरला जातो फुलवातीसाठी. आता विकतच्या जर तुम्ही फुलवाती घ्याल ना तर तो त्याच कापसाच्या बनलेल्या असतात, हो की नाही. आता नाहीच मिळालं तर पर्याय नाही, पण मिळत असेल तर शक्यतोवर आपल्या याच कापसाच्या वापरा. इथे बघा माझ्याकडे भरपूर फुलवाती असतात, कारण माझी आई मला भरपूर अशा फुलवाती बनवून देते. फुलवाती, वाती सगळं बनवून देते ती, आणि ते घरीच बनवलेल्या आहेत. आता तुम्हाला कसं बनायचं यासाठी सांगते. असंच काही कापसाचा गोळा घ्यायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हे फुलवात बनवून घ्यायची. बघू शकता असा बोटाला पिरगाळे द्यायची. जर तुम्हाला जमत नसेल ना तर हाताला थोडीशी रांगोळी लावा आणि ते बनवून घ्या. माझ्याकडे तर भरपूर बनवून आईने पाठवून दिलेले आहेत, मी तुम्हाला फक्त करून दाखवलं. आता इथे बघा, याला तुम्हाला वाटत असेल त्याला वरच्या टोकाला लाल कसं, तर त्याला कुंकू लावतात बघा असं असं, म्हणजे ते अगदी विकत जसं मिळते ना तसंच दिसतं. एक दिवस पटकन अशा फुलवाती वाती तुम्ही बनवून ठेवू शकता. माझ्याकडे आहेतच, तुम्हाला घरचंच ते कागद दिसत असेल, विकतच्या नाही आहेत, त्या घरच्याच आहेत. आता तुपाच्या फुलवाती कशा बनवाव्या हे पाहूयात. इथे बघा मी चॉकलेट मोल्ड घेतलाय. आता माझ्याकडे चॉकलेट मोल्ड होतं म्हणून मी चॉकलेट मोल्ड वापरलं, पण तुमच्याकडे नाही आहे तर त्याचा पर्यायसुद्धा आपण पुढे सांगितलेलाच आहे. या मोल्डमध्ये मी सर्वच फुलवाती अशा ठेवून घेते. अशा मोल्डमध्ये जर फुलवाती बनवल्या ना तर त्या अगदी मार्केटमधून आणतो ना आपण तशाच दिसतात, कारण याला याचा आकार येतो. आता तुमच्याकडे मोल्ड नाही आहे तर अशा दिवाळीच्या पंत्या असतात की नाही त्या घ्यायच्या, त्याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता. आता पंत्या पण तुमच्याकडे नाही आहेत तर मग काय करायचं, तर ते पण सांगते मी. असे औषधांचे झाकणं असतात की नाही बॉटलचे, हे घेतले तरी चालेल, किंवा मग एखादं छोटी छोटीशी वाटी आहे, छोटीशी पंती आहे, ते घेतलं तरीही चालेल. आता मस्त याच्यामध्ये छान असं भरून ठेवलं.
आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये वनस्पती घी का वापरलं, तर अगदी शुद्ध तुपाच्या सुद्धा मी बनवून बघितल्या, पण त्या थोड्या वेळानंतर मेल्ट व्हायला लागतात. वनस्पती घी आपण अगदी थोडंसं वापरलं आणि तुम्ही जर बाहेरून आणाल ना तर त्याच्यात चक्क मेणबत्ती घातलेली असते, म्हणून मेणबत्तीची वात नाही लावायची असते, म्हणून आपण असं घरीच बनवून ठेवूयात. आता इथे बघा, दिवा लावण्यासाठी तेलाची वात बनवली जाते. तर तुम्हाला बनवता येत नसेल तर मी बनवून दाखवते. बघू शकता, बोटाला असं पिरगाळा देत बनवायचं आणि चार बोटांवरती असं गुंडाळून वात तयार करायची. अगदी सोपं आहे बघा, प्रॅक्टिसने येत असते. आता माझ्याकडे ह्या वातांचा सुद्धा भरपूर स्टॉक असतो. आई बनवून देते, जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे वाती, फुलवाती असं भरभरून स्टॉक असतं बघा. आणि घरच्याच डब्यात आहेत, जे विक्सचे डब्बे रिकामे झाले त्याच्यात भरून ठेवले, काही पन्न्यांमध्ये भरून ठेवलं. आणि हो, हा कापूस पिंजून आईने पाठवलाय, तो मी असा डब्यात भरून ठेवला, म्हणजे ऐनवेळी जर काही लागलं तर घेता येतं. आई असली की सगळं कसं सहजतेने होतं. आता धूपबत्त्यांमध्ये बघूयात. तुम्ही अशी विकतच्या धूपबत्त्या आणू शकता, माझ्याकडे त्यासुद्धा आहेत. होममेड धूपबत्ती आहे ही. आई काय करते, घरी गाईचं शेण घेते, त्याच्यामध्ये राळ, कापूर, ऊद ते सगळं असं मिक्स करते आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या धूपबत्त्या बनवते आणि माझ्याकडे पाठवून देते. मला असं डब्याचे डब्बे भरून पार्सल येतं. त्यामुळे मला वाती, फुलवाती, धूपबत्ती विकत घ्यायचं काम पडत नाही. अगदी शुद्ध घरी बनवलेल्या कापसाच्या वाती मिळतात आणि गाईच्या शेणाच्या शुद्ध धूपबत्त्यासुद्धा मिळतात. पण असं विकतसुद्धा धूपबत्त्या मिळतात बघा, तुम्ही त्यासुद्धा आणून ठेवा, सध्याच आणून ठेवा, म्हणजे गणपतीच्या दहा दिवसात कसं ऐनवेळी आपल्याला धावपळ होणार नाही. तर माझा हा सगळा स्टॉक आता उचलून ठेवते. बघू शकता तुम्ही, घरच्या पन्न्यांमध्ये सुद्धा ती बांधून देते. जसं झालं तसं बाबा आले की ते सर्व पाठवून देते त्यांच्यासोबत. आता राळ लागते आपल्याला, मग राळ एकत्र विकत आणायची एक खट्टा आणि ती अशी बारीक करून एखाद्या डब्यात भरून ठेवून द्यायची, कारण राळ जाळणे घरात शुभ मानलं जातं. नवरात्र असो, गणपती असो, सणासुदीचे दिवस असोत, धूपबत्ती, अगरबत्ती, राळ आणि अगरबत्तीला जेवढं मान नाही आहे ना तेवढं धूपबत्तीला मान आहे, हो की नाही? आता इथे बघा, ह्या फुलवाती आपण फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या आणि जर तुम्हाला लवकर बनवायचं असेल ना तर फ्रीजरमध्ये ठेवा. अगदी पाच ते दहा मिनिटात हे छान असं सेट होतं. आणि बघू शकता काय मस्त आकार आलेला आहे आपल्या धूपबत्तींना, जणू काही आपण विकतच आणलेल्या आहेत. मस्तच. आणि किती शुद्ध गाईच्या तुपामध्ये बनवलेल्या फुलवाती आपण अगदी झटपट बनवून तयार केल्यात. ह्या मोल्डमध्ये बनवलेल्या बघा, अगदी विकतच्याच वाटतील, पण विकतच्या तुम्ही जर आणाल ना, जसं मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये मेण घातल्या जातं. तर तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने फुलवाती भिजवून ठेवा, म्हणजे ऐनवेळी देवाची आरती असो, गणपतीची आरती असो किंवा आपली सकाळ संध्याकाळची आरती असो, फुलवाती ह्या लागतातच. तर तुम्ही या पद्धतीने बनवून एखाद्या कुठल्याही डब्यामध्ये, जसा हा सोनपापडीचा डब्बा आहे बघा रिकामा, याच्यामध्ये मी भरून ठेवून देते. आता ही आरतीची खूप मोठी तयारी आपली आताच झालेली आहे.
तर आता बघूयात आपण आपली पुढची तयारी. आता शिरा भाजणं असो किंवा modak करणं असो किंवा कुठलाही गोडाचा पदार्थ असो, त्याच्यामध्ये इलायचीची पावडर ही जातेच. मग ऐनवेळी इलायचीची पावडर करत बसणं, त्यात खूप जास्त वेळ जातो, हो की नाही? या दिवसात भरपूर असे कामं असतात, घरात गणपती असतो, त्याचं काही भरपूर करावं लागतं, नैवेद्य करावा लागतो. एखाद दिवशी भंडारा असतो, त्या दिवशी आपल्याला भरपूर गोडाचा पदार्थ बनवायचा असतो. मग अशा वेळेस इलायचीची पावडर करून ठेवा. इलायची थोडीशी भाजून घ्यायची, मग भाजल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालून हे मिक्सरला वाटून घ्यायचं. अशी पावडर बनवून एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवून द्यायची. हे काम जेवढं सोपं वाटतं ना, ऐनवेळी तेवढंच कठीण होऊन जातं. एक चमचा इलायचीची पावडर लागते आणि मग त्याच्यात आपली धावपळ होते. म्हणून असं करून ठेवून द्या, आधीच भरणी भरून ठेवून द्या. तर चला आता गणपती आहेत. गणपती म्हटलं की Ukadiche Modak हे आलेच. तर त्यासाठी लागते पिठी. मग तांदळाची पिठी तुम्ही सध्याच बनवून ठेवा. इथे काय केलं आहे, मी घेतला आहे आंबेमोहर तांदूळ घेतला, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि आता आपण हे थोडंसं सोकू दिलं पंख्याच्या खाली मस्त. हे मिक्सरला दळून घेऊ. हे मिक्सरचं तेच भांडं आहे ज्याच्यात मी इलायचीची पावडर केली. तर चालते आपल्याला, कारण आपल्या मोदकांना छान असा इलायचीचा फ्लेवरच येईल, म्हणून हे काही धुतलं नाही आणि याच्यातच आपण पिठी हे दळून घेऊयात. अगदी पावडर फॉर्ममध्ये हे दळून घ्यायचं आहे बघा, अजिबातही याच्यात कचकच नसली पाहिजे, असल्यास तुम्ही गाळून घेऊ शकता. छान अशी पांढरी शुभ्र सुगंधित आपली पिठी बनवून तयार झाली. बघू शकता किती पान बारीक दळलंय मी. एकदा गाळून घ्यायचं, परत जे राहिलं जाडं ते परत दळून घ्यायचं आणि मस्त आता एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवून द्यायचं, म्हणजे तुमची पिठी बनून तयार. जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही Ukadiche Modak बनवू शकता. आता तुम्हाला जर पिठी करणं जमत नाही तर आपल्या चॅनलवरती बिना तांदूळाची पिठी करता उकडीचे मोदकची रेसिपीसुद्धा आहे. ज्यांना कळ्या पाडता येत नाही त्यांना वाटी आणि चमच्याच्या साहाय्याने सुद्धा मी modak बनवून दाखवलेले आहेत. modak मोल्डमध्ये Ukadiche Modak कसे बनवावे याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही त्या नक्की चेक करा. आता भाजून ठेवूयात रवा, कारण जसं मी नेहमीच सांगते सणासुदीच्या दिवसामध्ये रव्याचं भरपूर काम पडतं, हो की नाही? ऐनवेळी आपण हलवा बनवू, शिरा बनवू, modak बनवू, त्याच्यामध्ये येतो रवा आणि तो भाजत बसायला खूप सारा वेळ जातो. म्हणून आधीच असा रवा गॅसवरती भाजून घ्यावा. आता तुम्ही इथे एक किलो, दोन किलो, अर्धा किलो जसं तुम्हाला आवश्यकता आहे त्यानुसार भाजून ठेवा. छान असा याच्यामध्ये काहीच नाही घालायचं, तूप नाही, तेल नाही, काहीच नाही, नुसतं dry roast low to medium फ्लेमवरती आपण हे करून घेत आहे. छान असा रवा थंडागार झाला की एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरतीचं ताट. स्वच्छ धुवून घासून आरतीचं ताट सजवून ठेवा, स्वच्छ भांडी करून ठेवा, म्हणजे दहा दिवस तुम्हाला टेन्शन नाही. आणि भांडी, देवघर असं चकाकलेलं चमचमीत असलं ना की मन कसं प्रसन्न होतं, हो की नाही? म्हणून देवाची स्वच्छता असो, देवाची भांडी घासणं असो, ते सध्याच करून ठेवा.
आणि आरतीचं ताटसुद्धा छान व्यवस्थित तयार करून ठेवा. म्हणजे गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी आरतीचं ताट लागतं, दहा दिवस आरतीचं ताट लागतं. आणि आता इथे बघा, गणपती बाप्पा कुठून येणार? दारातून. तर मग दार आधी स्वच्छ करा, स्वच्छ करा. दाराला तोरण आहे की नाही ते बघा. नेहमीच विकतचं आणायचं नाही, घरी आहे ते स्वच्छ धुतलेलं आहे का, नीटनेटकं आहे का ते बघून घ्या. आपण गणपती बाप्पाला घरी आणतो तेव्हा लाल कपडा त्याच्यावरती झाकण आणतो, हो की नाही, तर तो आहे का नाही ते बघा. टोपी व्यवस्थित आहे की नाही ते बघा, कारण आरतीला टोपी घातल्या जाते. गणपती कुठं बसवायचा आहे, त्याचं कसं डेकोरेशन करायचं आहे, आपापल्या परीने ते सर्व करून ठेवा. म्हणजे ऐनवेळी तुम्हाला अगदी आनंदात गणपती बाप्पाचं स्वागत करता येईल. इकडे बघा, आपण कळस मांडतो, हो की नाही, मग कळसाचा गडवा घासून ठेवा, ग्लास घासून ठेवा. हे छोटे छोटे कामं दिसतात पण खूप मोठे असतात बरं. तर अशा पद्धतीने माझी संपूर्ण गणपती आगमनाची, गणपतीच्या दहा दिवसाची तयारी झाली आहे. तुमची झाली की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, युजफुल वाटलाय का हे सुद्धा सांगा. कुठलाही सण असो, कुठलाही मोठा कार्यक्रम समारंभ का होईना, पण त्याची पूर्वतयारी जर आपण व्यवस्थित नियोजनबद्ध केली ना, तर कार्यक्रम कसा अगदी आनंदात पार पडतो. आणि हे तर गणपती बाप्पाचे दहा दिवस आहेत, म्हणजे दहा दिवस हर्ष उल्हासात जल्लोषात साजरा झालाच पाहिजे.